Twenty four India Live News.
नमस्कार, ट्वेंटी फोर इंडिया लाईव्ह न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बघा आजची खास खबर. ब्रह्मपुरी ब्रह्मपुरी वडसा राष्ट्रीय महामार्गावरील ब्रह्मपुरी शहराजवळच्या भूती नाल्यावर नवीन पुलांचे बांधकाम सुरू आहे. त्यामुळे बाजूला वळण रस्ता तयार केला, मात्र पहिल्याच पावसात नाल्याच्या पाण्याने रस्ता वाहून पूर्णपणे बंद करण्यात आले आहे. या मार्गाने प्रवास करणाऱ्या रुग्णांना व विद्यार्थ्यांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत असून लाखांदूर येथील एक महिला प्राण गमवावे लागलं लागल्याची घटना घडलेली आहे. यामध्ये पर्यायी मार्ग खडतर आणि त्रासदायक. स्थानिक प्रवाशांकडून पर्यायी मार्ग म्हणून असणारी ब्रह्मपुरी कुर्झा वडसा असा मार्ग सांगण्यात आला आहे. मात्र सदर रस्ता चिखलाचा असून वाहतूककरिता अयोग्य आहे. पावसाळ्यात या मार्गाने वाहने चालवू शकत नसल्याचे नागरिकांचे मत आहे.
तुटलं हे कसं खसलं सांगू शकता का? याच्यामुळे तुम्हाला त्रास होऊन राहिलेला आहे, अडचण होऊन राहिलेली आहे, याच्या मागचं काय कारण असू शकते? बांधकाममध्ये लापरवाही केलेली आहे.
बघा, या लोकांना इथून गाडी काढण्यासाठी जाण्या येण्यासाठी कसा त्रास होत आहे, तरी याकडे लोकांनी दुर्लक्ष केलेले आहे. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलेले आहे. बघा.
सांगा, गावाचं नाव सांगा.
नवेगाव मक्ता.
हायवे कोणता आहे?
वडसा रोड हायवे.
काय सिच्युएशन, ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशीची माहिती सांगा.
आजची माहिती ना, काल त्याचं दोन पोलीसवाले पडले.
हं.
हं? काल जे पेशंट येते त्यांना का करावं? पेशंट येते मदत करून या पोरा घरचं आहेत म्हणजे मदत करू लागते, मग का करावं? हे रिक्षा नाही घेऊन राहिले कामवाले आणि ठेकेदार उठून पळाले. पुल्याचं जे काम करते ते उठून पळाले आहेत येथून.
आता हे जे काम जे तुटलेलं आहे, या पुलिया खसलेला आहे, कशा पद्धतीने खसलेला आहे, याच्या मागचं कारण काय आहे?
याचे याचा म्हणजे कसं ते भोंगा टाकल्यात पुल्या म्हणजे याच्या मंडी तरी पण ते म्हणजे म्हणजे असं आपण जर स्वतः पैदल गेला माणूस मग जाऊ शकते.
हं. हे बांधकाम मजबूत होतं की कच्चं होतं का? तुमचा म्हणण्याने काय आहे?
कच्चा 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 बांधकाम.
ते हे पक्कं राहिलं असतं, ते खसलं नसतं, वाहून गेलं नसतं आणि जे नुकसान आता जे लोकांना जे त्रास आहे ते त्रास झाला नसतं, असं आपलं म्हणणं आहे काय?
कसलं नसतं. हम्म. चला झालं असं. हम्म. हो हो.
आता आपल्याला कुठली त्रास होत आहे, काय कशा काय अडचण जात आहे?
त्रास म्हणजे कसं तर म्हणजे आपले पोराबारा आता नवे घेऊन आमच्या जसं पुतणे आहेत, पोरं आहेत, तर तो तोरा जास्त वाढला ना.
आता काल एक पेशंट पण पळाला लाखानुसार.
हे किती दिवसात पूर्ण करून देणार होते आणि याच्या लेट होण्याचं
सहा महिन्याचा त्यांना केला होती, पण आता अठरा महिने म्हणतात.
सहा महिन्याची गॅरंटी होती ती.
लेट लेट होऊन राहिला म्हणून लोकांना नुकसान होऊन राहिला, त्रास होऊन राहिला आणि तेही बांधकाम बराबर झालेलं नाही आहे.
हो
तुमचा रोष याच्यावर, बांधकामावर रोष आहे आणि उशीर होत आहे त्याच्याबद्दल आहे का?
हो बिलकुल.
तर अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष देऊन सणारी काम वेळेवर केलं पाहिजे.
अधिकार कोणी घेऊन ना दोन दिवसापासून रोडचा हा ह्या होत आहे, एवढं पब्लिक त्रास होत आहे, पण ते कोणतेच अधिकारी आले नाही. कोणते अधिकारी आले? कोणीच नाही आले.
अच्छा, हा पुले चांगला मजबूत बनला पाहिजे असं तुम्हाला गॅरंटेबल वाटते का?
गॅरंटी होता.
तर माहीत नाही, ते गॅरंटी नाही देऊ शकत आता, आता त्याच्यावर आहे ते.
अच्छा, आता म्हणजे तुम्ही गॅरंटी यासाठी देऊ देऊ शकत नाही कारण का ते खसलं म्हणजे तुमचं त्यांच्यावर काय विश्वास आहे की नाही आहे?
पहिली
नाही नाही ते मी बोलू शकत नाही. म्हणजे कसं पुल अजून तयार व्हायचा आहे,
पहिलीच्या पुली आमचा एक नंबर होता.
हं.
हा फक्त कच्चा रोड चालू आहे, त्यांना आम्हाला चांगला करून दिला पाहिजे. पण तो याच्यावर परमिशन म्हणजे कसा पक्का नाही हा. म्हणजे कसं याला म्हणलं का पहिले म्हणजे का झुला बनवून देतो हे शिक्षणवाले पोरं आहेत त्याला झुला बनवून देतो आम्ही पोराला, शिक्षणवाल्या पोराला आम्ही नेऊन देऊन.
हं. हं.
हां
राहतो इथेच.
हं.
माझी मुलगी पाचव्या वर्गात आहे.
हं.
तिला माझ्या बहिणीच्या घरी सोडावं लागलं आता, कारण की शाळेत जाईल कशी, ट्युशनला जाईल कशी. आणि वरून वरून माझा बिझनेस आहे, पूर्ण म- ब्रह्मपुरीला माल सप्लाय करावा लागतो गाडीने वाहतूक करून.
शिक्षण आहे
आता जायचं कुठून? हा पण एक पर्याय. आधी जुना पूल ठेवायला पाहिजे होता, मग नवीन बनवायला पाहिजे होता.
नवीन बनवायला पाहिजे होतं.
तो तोडून दिला आणि कच्चा रस्ता वाहून गेला.
एक तर हायवे आहे,
कच्चा रोड वाहायला त्याच्या मागचं कारण काय? कच्चं होतं की बराबर
त्यांना बरोबर केला नाही
कच्चा
बांधलेला नाही होता?
ना, बरोबर केला नाही ना, माती भरून रोड बनवला
नुसती माती भरून रोड बनवला होता, माती भरून रोड बनवला तो.
बघून घ्या ना तुम्ही
तो,
पाऊस आला, वाहून गेला.
त्याची आता
आता अजून एक जोराचा आला तर तोही नाही राहणार.
फक्त भोंगा टाकला, फक्त भोंगा. ते भोंगा बोलत आहे भाऊ.
ठीक. सांगा आपलं नाव.
जयपाल नागतोडे,
हं. कुठे राहणार आहे?
नवेगाव.
हं. काय समस्या आहे आपलं सांगा.
समस्या आमच्याकडे हे आहे की आम्हाला म्हणजे रोडची पहिले डबिंग पाहिजे आणि आम्हाला टू व्हीलरसाठी जाण्यासाठी, पोरीसाठी आणि मुलासाठी म्हणजे जाण्यासाठी म्हणजे एवढी आम्हाला ह्या पाहिजेत आणि ते रोड दाबून ठेवायला पाहिजे अशी पाहिजे. ठेकेदार आम्ही म्हणलो पण ठेकेदार आम्हाला काही भेटले नाही. ठेकेदार आताही बोलावून राहिलो तर ठेकेदार येऊन नाही राहिले.
आणि आता काम काहून बंद आहे? किती दिवसापासून काम बंद आहे?
हा बंद आहे, त्याच्यामुळे आम्ही काय सांगणार? ठेकेदार नाही तर आम्ही कसं काय सांगणार?
एक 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 महिना झाला ना
बोला, इंजिनियर काय म्हणत होते आपल्याला?
तेच हो त्याच्यामुळे.
तो कालपासून तो तोही पर ठेकेदार पण बरा आला तो.
ही होती आजची खास खबर. बघत राहा twenty four India live news. Share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स करा, एक दुसऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.
Twenty four India live news.